आडगाव पोलीस स्टेशनतर्फे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त महिलांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमात राष्ट्रीय अध्यक्ष ग्राहक रक्षक समितीच्या डॉक्टर आशाताई पाटील या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा आदर्श घेत महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी जागरूक राहण्याचे आवाहन केले. यावेळी सचिन खैरनार यांनी महिलांच्या सामाजिक योगदानाचा गौरव करत त्यांचा सत्कार केला. पोलीस स्टेशनच्या महिला कर्मचाऱ्यांनीही कार्यक्रमाला सक्रिय सहभाग नोंदवला. स्थानिक महिलांचा मोठा प्रतिसाद लाभलेल्या या उपक्रमामुळे सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा प्रचार आणि महिलांच्या सन्मानाला चालना मिळाली आहे. यावेळी सदर कार्यक्रमास आडगाव पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्यासह पोलीस अधिकारी व महिला पोलीस हवालदार वारडे, कुमावत व बच्छाव, पोलीस अंमलदार गोसावी यांच्यासह लाखलगाव पोलीस पाटील स्वाती कांडेकर, विंचूर गवळी पोलीस पाटील रेखा पवार, शांतता समिती सदस्य मनोरमा पाटील, विद्या शिंदे यांच्यासह महिला उपस्थित होत्या. सदर कार्यक्रम शांततेत पार पडला. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.